हॅलो फ्रेंड्स, prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आजच्या लेक्चर्समध्ये आपण राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर यामध्ये बघणार आहोत. याच्या राज्य आरा अभ्यासक्रम आराखडा जे आहेत यामध्ये पायाभूत स्तर आणि शालेय शिक्षण या संबंधित माहिती आहे. पायाभूत स्तरामध्ये दोन हजार तेवीस आणि शालेय शिक्षणामध्ये दोन हजार चोवीस याच्यामधील काही प्रमुख बदल देखील आपण अभ्यास करणार आहोत. आत्ताच्या या आपल्या सेशनमध्ये आपण जो भाग यामध्ये बघणार आहोत त्यामध्ये पायाभूत स्तर याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. संबंधित आपल्या शिक्षण अभ्यासक्रमामध्ये किंवा आराखड्यामध्ये यामध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसनुसार शैक्षणिक स्तरांची पुनर्रचना करण्यात आलेली आहे. यामध्ये बालकांच्या प्रारंभिक बाल्यावस्थामधील संगोपन आणि शिक्षण या दोन्ही बाबींचा महत्त्वपूर्ण विचार करण्यात आलेला आहे. वय वर्ष तीन ते अठरा या वयोगटातील राज्य अभ्यासक्रम आराखड्याची निर्मिती करण्यात आलेली आहे. यामध्ये पहिल्या पाच वर्षाच्या टप्प्याला पायाभूत स्तर असं म्हटलेलं आहे. आता पहिला पाच वर्षाचा टप्पा म्हणजे जी आपण शैक्षणिक संरचना बघितलेली आहे त्यामध्ये five plus three plus three plus four आहे. यामध्ये जे फर्स्ट फाईव्ह आहे यामध्ये पहिल्या पाच वर्षाच्या टप्प्याला आपण पायाभूत स्तर असं म्हटलेलं आहे. जसं तुम्ही इमेजमध्ये बघत आहात यामध्ये पायाभूत स्तर जो आहे अंगणवाडी, शालापूर्व आणि बालवाटिका असे याचे तीन वर्ष आहेत आणि इयत्ता पहिली व इयत्ता दुसरी असे एकूण मिळून या ठिकाणी पाच वर्ष आहेत. वय वर्ष तीन पासून ते वय वर्ष आठ वर्षापर्यंत. ठीक आहे. खेळ, कृतीयुक्त अध्ययन या दोन गोष्टींवर पायाभूत स्तर हा डिपेंड आहे. आपल्याला ते सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. यामध्ये इथे क्वेश्चन तयार होतो. पायाभूत स्तरामध्ये आता सध्या हल्ली काय होतंय, नर्सरी असेल किंवा त्याच्यामध्ये सिनियर असेल, ज्युनियर के जी असेल, यामध्ये पूर्णपणे अभ्यासक्रमावरतीच फोकस केला जातो. पण यामध्ये जास्त करून खास फोकस कोणत्या गोष्टीवर केला गेला पाहिजे, ॲक्टिव्हिटी बेस्ड लर्निंग यामध्ये झाली पाहिजे आणि यामध्ये एक स्पोर्टी नेचर विद्यार्थ्यांमध्ये डेव्हलप झालं पाहिजे किंवा खेळाचं वातावरणामध्ये विद्यार्थ्यांमध्ये आपण जे काही गुणविशेष असतात ते त्या ठिकाणी आपण त्यांच्यामध्ये बिल्डअप केली गेली पाहिजे. ठीक आहे. तर या पायाभूत स्तराच्या वरती पूर्वतयारी स्तर आहे. पूर्वतयारी स्तरमध्ये खेळ संशोधन, खेळ शोध आणि कृतीयुक्त अध्ययनाचा वापर त्यामध्ये करण्यात आलेला आहे. तो आहे तीन वर्षाचा, म्हणजे five plus three plus three plus four ही जी संरचना आहे त्यामध्ये वयानुसार या ठिकाणी देण्यात आलेले आहे. त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घेऊ शकता. त्यावरती प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे. पूर्व माध्यमिक स्तरमध्ये विज्ञान, गणित, कला, सामाजिक शास्त्रे व मानवविद्या यामध्ये संबोधात्मक व प्रायोगिक अध्ययन यामध्ये करण्यात आलेलं आहे. आणि माध्यमिक स्तर जो आहे यामध्ये बहुविद्याशाखीय अभ्यास, लवचिकता आणि विद्यार्थ्यांना विषय निवडण्याचे स्वातंत्र्य देखील त्यामध्ये देण्यात आलेली आहे. यासाठी चार वर्षे आहेत, म्हणजे वय वर्ष चौदा ते वय वर्ष अठरा पर्यंत. ठीक आहे.
तर I hope तुम्हाला या ठिकाणी यामध्ये या पायाभूत स्तरांविषयी किंवा पूर्वतयारी स्तर असेल, पूर्व माध्यमिक स्तर असेल, माध्यमिक स्तर असेल याविषयी माहिती मिळालेली असेल. ठीक आहे, तर यामध्ये व्यक्तीचा जो मेंदू असतो त्याचा पंच्याऐंशी टक्केपेक्षा जास्त विकास हा वयाच्या सहा वर्षापर्यंत होत असतो. त्यामुळे पायाभूत स्तर हा अतिशय महत्त्वाचा असतो. म्हणजेच बालकांच्या आयुष्यातील पहिली आठ वर्ष ही खूप महत्त्वाची असतात. पायाभूत स्तर यामध्ये तीन ते आठ वयोगटाचा विचार शिक्षण प्रक्रियेच्या दृष्टीने जरी केलेला असला तरी वयवर्ष शून्य ते तीन वयोगटाच्या बालकांच्या विकासाच्या पैलूंचा विचार देखील आराखड्यामध्ये थोडक्यात करण्यात आलेला आहे. आता बऱ्याच जणांना वाटेल की तो कसा, तर बघा शून्य ते तीन वर्षामध्ये प्रामुख्यानं घरातील वातावरण किंवा जे कुटुंब असतं ते कुटुंबामध्ये मुलांचा पहिला अभ्यास किंवा पहिली शाळा ही कुटुंब म्हणून आपण प्राधान्य धरत असतो. त्याच कुटुंबामध्ये त्याचा पोषक आहार, आरोग्याच्या सवयी किंवा सु सुरक्षा व संरक्षण असेल, संभाषण असेल, खेळ असेल, हालचाल असेल आणि संगीत असेल, या सर्व गोष्टी जवळपास शून्य ते तीन वयोगटाच्या बालकांमध्ये विकसित करताना आपल्याला दिसून येतात. आणि यामध्ये वय तीन ते आठमध्ये जसं बालवाटिका एक, बालवाटिका दोन, बालवाटिका तीन आणि इयत्ता पहिली व दुसरी असे मिळून पाच वर्ष या ठिकाणी आपण पायाभूत स्तरांमध्ये विचारात घेतलेली आहेत. ते या तीन वर्ष म्हणजे पाच वर्ष पूर्णपणे बालवाटिका एक पासून ते दुसरीपर्यंत सदरील पाच वर्ष हे शाळेमध्ये व्यतीत होणारा जो कालावधी आहे तो पायाभूत स्तरांमध्ये म्हणजे शून्य ते आठपर्यंत हे पायाभूत स्तरांमध्ये आराखड्यामध्ये विचार करण्यात आलेला आहे. परंतु जे संरचनेमधले पहिले पाच वर्ष आहेत हे बालवाटिका एक पासून सुरू करण्यात आलेली आहेत. त्यामध्ये वयवर्ष तीन ते सहामध्ये आणि वयवर्ष सहा ते आठमध्ये या सर्वांना मिळून आरोग्य असेल, संगोपन असेल, पोषण असेल, कारक कौशल्य असतील, स्वच्छता असेल, व्यायाम असेल किंवा भावना व्यवस्थापन असेल, खेळ असेल व तसेच एफ एल एन म्हणजेच फंडामेंटल लर्निंग अँड न्युमरसी म्हणजेच पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान हे महत्त्वाचं असेल. कारण या एफ एल एन अंतर्गत बऱ्याच गोष्टी आपल्याला परीक्षेमध्ये विचारल्या जाऊ शकतात. त्यामुळं हे काय आहे याच्याबद्दल आपण बरेच क्वेश्चनसुद्धा यापूर्वी घेतलेले आहेत आणि हे फंडामेंटल लर्निंग्स अँड न्युमरसी आहे, तर लिटरसी अँड न्युमरसी हे आहे. यामध्ये बघा बालकांच्या विकासामध्ये पालक आणि समाज हे साम एक महत्त्वाची भूमिका बजावत असतात आणि याचा विचार देखील या आराखड्यामध्ये करण्यात आलेला आहे. आता सदर आराखड्याचं एक प्रमुख ध्येय काय आहे तर तीन ते आठ वयोगटातील वयोगटातील प्रत्येक बालकाला मोफत, सुरक्षित, गुणवत्तापूर्ण आणि वैकसिकदृष्ट्या सुयोग्य वातावरण त्या ठिकाणी मिळवून देऊन प्रारंभिक बाल्यावस्था संगोपन व शिक्षण सहज उपलब्ध करून देणे हे सर्वात महत्त्वाचं उद्दिष्ट असेल किंवा ध्येय असेल हे या सदर आराखड्याचं आहे. ठीक आहे, तर पायाभूत स्तर आराखड्यामधील महत्त्वाची तत्त्व जर आपण बघितली तर प्रत्येक बालक हे शिकू शकते, बालकांची काळजी व निगा केंद्रभागी घेणं, प्रत्येक बालक वेगळे असते आणि ते स्वतःच्या गतीने वाढते आणि शिकते.
विद्या आपल्याला विधानं दिली जातील आणि योग्य अयोग्य असं विचारलं जाईल. त्यामुळे ही प्रमुख तत्वे सर्वांनी महत्त्वाची लक्षात घ्या. बघा पुढे, बालके निरीक्षणातून, अनुकरणातून, सहकार्याने आणि मूर्त अनुभवाद्वारे शिकतात. तसंच अध्ययन प्रक्रियेद्वारे बालकांचा स्वीकार, आदर, सन्मान आणि सहभाग असल्यास बालक उत्तम प्रकारे शिकतं. बालकांच्या विकासामध्ये खेळ कृतीप्रमुख भूमिका बजावल्या बजावलेल्या असतात. बालकांना त्यांच्या परिसरातून अनुभव घेण्याचा शोध आणि प्रयोग करण्याच्या सततच्या संधी अध्ययनात महत्त्वाच्या आहेत. आता कुटुंब व शाळा बालकांच्या अध्ययनातील भागीदार म्हणून ओळखल्या जातात. ही प्रमुख तत्वे साकल्याने विचार करून या पायाभूत स्तरावरील अभ्यासक्रमाच्या आराखड्यामध्ये रचना याची केली गेलेली आहे. आता पुढे या आराखड्यामध्ये या तत्वांसोबतच पंचकोश विकास म्हणून एक संकल्पना मध्यवर्ती मांडण्यात आलेली आहे. ती पंचकोश विकास हे आपल्याला या ठिकाणी डायग्राममध्ये दिसेलच की भारतीय तत्वचिंतनामध्ये मनुष्य हा पाच कोशांनी तयार झालेला आहे. हे पाच कोश कोणते तर अन्नमय कोश, मनोमय कोश, आनंदमय कोश, पुढे विज्ञानमय कोश, ज्ञानमय कोश आहे. उपरोक्त कोश व बालकांचे हे पैलू या संबंधात इथे मांडण्यात आलेले आहेत. आता जो यामध्ये अन्नमय कोश आणि प्राणमय कोश आहे, तर आपण या ठिकाणी त्याचे बघितलं तर विशिष्ट अध्ययन निष्पत्ती आहेत. त्या निष्पत्तीनुसार ही विकास क्षेत्रे आपल्याला विद्यार्थ्यांची बनवायची असतात. या क्षमतेचा विकास आपल्याला हळूहळू पूर्ण करून संपूर्ण व्यक्तिमत्व विकासाचा विद्यार्थ्यांचा आपल्याला करायचा असतो. तर पायाभूत स्तरावरील बालके ही कशी शिकतात यामध्ये बघा, त्यांना एक जिज्ञासा जागृती असते, ते क्रियाशील देखील असतात, अध्ययनास उत्सुक असतात, प्रश्न विचारणे, शोध घेणे किंवा नैसर्गिक कुतूहल या सर्वांची या सर्वांमधून ते कृती आधारित आणि परस्पर संवादी प्रक्रियेतून शिकत असतात. बालके कृती आणि खेळातून सर्वोत्तमरित्या शिकत असतात. त्यामुळं खेळाद्वारे अध्ययन यांचं चांगल्या पद्धतीनं अधिक प्रभावी होतं. या खेळाच्या प्रकारामध्ये संरचित खेळ असतात, मार्गदर्शित खेळ असतात, मुक्त खेळ असतात आणि वर्गाबाहेरील सुद्धा खेळ असतात. तर शिक्षणाच्या लक्ष्यापासून अध्ययन निष्पत्तीपर्यंत जर आपल्याला जायचं असेल तर बघा, शिक्षणाची लक्ष्य, पुन्हा अभ्यासक्रमाची ध्येय, अभ्यासक्रमाची ध्येय ही आपण अभ्यासक्रम विकसन आणि अंमलबजावणीसाठी दिशा देणारी एक प्रमुख भूमिका ही अध्याय अभ्यासक्रमाच्या ध्येयाची असते. क्षमता म्हणजे काय तर अध्ययनातून प्राप्त होणारी संपादणूक असते आणि त्याचं मूल्यांकन करणं, निरीक्षण करणं हे त्या ठिकाणी पूर्ण होण्यासाठी आपल्याला त्या पूर्ण करता येण्यासाठी या क्षमता निश्चित केलेल्या असतात. आणि अध्ययन निष्पत्ती काय असतं तर अध्ययन निष्पत्ती या क्षमता प्राप्त होत आहेत का हे तपासणारी विधानं असतात. यामुळं क्षमता आणि अध्ययन निष्पत्ती यामध्ये जर काय फरक असेल, खालील विधानातून निवडा असं जर त्या ठिकाणी आलं तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाची एकच गोष्ट आहे की क्षमता प्राप्त होत आहेत का हे पाहणारी विधाने किंवा ही तपासणारी विधाने म्हणजे अध्ययन निष्पत्ती असते. ठीक आहे. तर विकास क्षेत्रामध्ये शारीरिक विकास म्हटलं की त्यामध्ये अन्नमय कोश आणि प्राणमय कोश येतो. पुढे नंतर सामाजिक, भावनिक आणि नैतिक विकास जर विद्यार्थ्यांच्या विकास क्षेत्राशी करायचा असेल तर मनोमय कोश त्यामध्ये येतो. बोधात्मक विकास करण्यासाठी विज्ञानमय कोश येतो. भाषा व साक्षरता विकास करण्यासाठी विज्ञानमय कोश व प्राणमय कोश येतो. सौंदर्यदृष्टी आणि सांस्कृतिक विकास करण्याचा असेल तर आनंदमय कोश येत असतो. तर या सर्व गोष्टी आपण विकास क्षेत्राशी किंवा अभ्यासक्रमाच्या ध्येयाशी हे पंचकोशाचा कशी सांगड घालण्यात आलेली आहे ते थोडक्यात आपण बघितलेलं आहे. यामध्ये तुम्हाला जर ते वाटलं तर तुम्ही नोट करू शकता. ठीक आहे. तसं या सर्व गोष्टी ज्या आहेत या शिक्षक क्षमता वृद्धी करण्यासाठी फार महत्त्वाच्या आहेत आणि शिक्षक अभियोग्यता या टॉपिकमध्ये सुद्धा आपल्याला विचारण्यात येतील. तसंच केंद्रप्रमुख यामध्ये केंद्रप्रमुख पेपर दोनमध्ये वेळोवेळी आशय ज्ञान असेल किंवा प्रशिक्षण असेल किंवा विविध प्रणालींद्वारे शिक्षणाचं प्रशिक्षण असेल त्या अंतर्गत आपल्याला हे प्रश्न विचारण्यात येतील. आता भाषा शिक्षण आणि साक्षरतेबाबत जो दृष्टिकोन आहे त्यामध्ये शून्य ते आठ वयोगटातील बालके मौखिक भाषा वेगाने शिकतात. बहुभाषिकतेमुळे बोधात्मक व सामाजिक संस्कृतींच्या विकासाला चालना मिळते. बालके मौखिक भाषा नैसर्गिकपणे सहजरित्या शिकून जातात आणि विद्यार्थी असतील या मातृभाषेतून अतिशय जलद गतीने सखोलपणे शिकतात. भाषा ही सांस्कृतिक जागरूकता आणि अभिव्यक्ती निर्माण करणारी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे क्षमता विकास क्षमतेमध्ये क्षमता ही बालकांचा विकास होण्यासाठी महत्त्वाची गोष्ट असते. त्यामुळे पायाभूत स्तरावर भाषा शिक्षण आणि साक्षरतेबाबत राज्य अभ्यासक्रम आराखड्याचा दृष्टिकोन जर विचारात घेतला तर त्यामध्ये बालकाची मातृभाषा, गृहभाषा, परिचित भाषा ही अतिशय महत्त्वाची आहे. आणि मौखिक भाषेंच्या म्हणजेच एल वन एल टू आपण त्याला म्हणतो, हे या यांना संपर्कात आणून दोन किंवा तीन भाषा आत्मसात असतील असं उद्दिष्ट पालक आणि शिक्षकांचं त्या ठिकाणी ठेवायला हवं. म्हणूनच आपण राज्य किंवा राष्ट्रीय शैक्षणिक आराखडा ट्वेंटी ट्वेंटी जो बघितला त्यामध्ये क्वेश्चनसुद्धा आपण बघितलेला होता की कमीत कमी किंवा विद्यार्थ्यांना राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये किती भाषा अवगत असल्या पाहिजे हे त्या ठिकाणी आहे. दोन किंवा तीन भाषा त्या ठिकाणी किमान बालकांना अवगत असणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. ठीक आहे. आता भाषा साक्षरता विषयक आराखड्यातील दृष्टिकोन जर आपण बघितलं तर यामध्ये उदयोन्मुख साक्षरता त्यालाच अमर इमर्जंट लिटरसी असे म्हणतो. आता इमर्जंट लिटरसी किंवा उदयोन्मुख साक्षरता म्हणजे काय असतं, तर प्रारंभिक काळात भाषा आणि साक्षरतेच्या अध्ययन अध्यापनाने बालकांना वाचक आणि लेखक म्हणून स्वतःचा शोध घेण्याच्या पुरेशा संधी उपलब्ध करून दिल्या गेल्या पाहिजेत. म्हणजेच यामध्ये बालकांना उदयोन्मुख केलं गेलं पाहिजे. बालके वाचन लेखनाविषयी जी कौशल्य असतील, विचार व ज्ञान विकसित करतात, म्हणजे जी कौशल्य विचार आणि विचार व ज्ञान विकसित करणारे आहेत त्यांना वि विद्यार्थ्यांमध्ये रुजवणूक करणे यालाच एक प्रकारे उदयोन्मुख साक्षरता असं म्हणतात. आता वाचन आणि लेखन, आता उदयोन्मुख वाचन या आणि उदयोन्मुख लेखन यामध्ये ही कौशल्य आपण कशा पद्धतीने विकसित केली जाऊ शकतात, ॲज अ रिस्पॉन्स क्वेश्चन आपल्याला विधानामध्ये येऊ शकतो. त्यामध्ये बघा, उदयोन्मुख वाचन कौशल्य विद्यार्थ्यांमध्ये कसं आपण वाढवू शकतो, तर छापील लिखित साहित्य लिखित साहित्य असेल त्याबद्दल जागरूकता आपण त्यांच्यामध्ये निर्माण करायची आहे. शैक्षणिक साहित्यामध्ये शब्दचित्र प्रतिमा दिलेल्या आहेत त्याचं वाचन करायचं आहे. पुढे नंतर बहुसंख्य भारतीय भाषांनुसार डावीकडून उजवीकडे वाचण्यास आपण त्यांना शिकवायचं आहे. मजकुराचा अर्थ लावण्याचा सुद्धा प्रयत्न आपण त्यामध्ये करायचा आहे, म्हणजे समजपूर्वक वाचन घडवून आणण्याचा प्रयत्न आपण त्यामधून करायचा आहे. उदयोन्मुख लेखन कौशल्य जे आहेत यामध्ये लेखन कौशल्य वाढविण्यासाठी काय करायला हवं, तर बघा, विचार, कल्पना, भावना या ज्या सर्व व्यक्त करण्यासाठी चित्र काढायला लावणे, त्याबद्दल बोलणे किंवा स्वलिपीमध्ये त्यांना लिहायला लावणे, पुन्हा नंतर गिरवणे असेल किंवा स्वलिपीत अक्षरे असतील, अंकसदृश्य चिन्ह असतील यांचे आकार लिहायला लावणे आणि स्वतःच्या भाषेमध्ये किंवा स्वतःच्या अक्षरामध्ये जे काही ते लिहितायत ते त्यांना लिहायला लावणे, हे एक प्रकारे त्या ठिकाणी उदयोन्मुख लेखन कौशल्य वाढीस लावण्याच्या या ठिकाणी पायऱ्या असतील. ठीक आहे, तर उदयोन्मुख साक्षरतेला दृढ करणाऱ्या बा बाबी कुठल्या असतील, तर शिक्षकांनी आभासी वाचन करण्यासाठी बालकांना प्रोत्साहित करावयाचं आहे. पुन्हा नंतर गोष्टी गोष्टी सत्रामध्ये जमिनीवर असेल, पाटीवर असेल, वहीवर असेल विद्यार्थ्यांना चित्र काढण्यास, लिहिण्यास प्रोत्साहित करायचे. <coughs> विविध संसाधने असतील, भित्तिचित्र असतील, चित्रपुस्तके असतील, मोठी पुस्तके असतील, कवितेंची पुस्तके असतील, मुलांची मासिके असतील, या सर्वांना वाचन समृद्ध वातावरण वर्गखोल्यांमध्ये तयार करून द्यायचं आहे. वाचन कोपरा, लेखन कोपरा विद्यार्थ्यांना तयार करून द्यावयाचा आहे. तर विद्यार्थ्यांच्या साक्षरतेला म्हणजे उदयोन्मुख साक्षरतेला प्रोत्साहित करणाऱ्या खालीलपैकी कोणत्या बाबी आहेत, चार विधानं येतील, त्यापैकी ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे, असा प्रश्न त्यामध्ये सुद्धा तयार होऊ शकतो. पुढे प्रारंभिक भाषा साक्षरतेचे घटक यामध्ये उदयोन्मुख साक्षरता कौशल्य आहे. त्याच्यामध्ये एक लोगोग्राफिकल रीडिंग म्हणजेच शब्दचित्र प्रतिमा वाचन देखील खूप महत्त्वाचं आहे. मौखिक भाषेचा विकास जर आपण करायचं म्हटलं तर श्रवण करण्यामागे सुधारणा, तोंडी शब्दसंग्रह विकसित करणे या गोष्टी घेऊ शकतो किंवा संवाद साधने हे सुद्धा घेऊ शकतो. पुढे ध्वनिविषयक जागरूकता, यामध्ये उच्चारशास्त्राची जाणीव आपण त्यांना करू शकतो, करून देऊ शकतो. आणि भाषेच्या लेखी रूपाची जाणीव ही निसंकेतीकरण या स्वरूपात करून देऊ शकतो, जो की आपल्या शिक्षणाचा पाया आहे किंवा शिकण्याचा पाया म्हणून आपण त्याला मानला जातो. निसंकेतीकरण ही एक अशी संकल्पना आहे की त्यामध्ये चिन्ह आणि त्याचा संबंधित जो ध्वनी असतो यांच्यातील संबंध आपल्याला समजून घ्यावयाचा असतो आणि लिखित शब्दाचा उच्चार करून त्याचा उलगडा आपल्याला करावयाचा असतो. स्वतंत्र अक्षरे, वर्ण यांच्याशी ध्वनी जोडणे असेल, शब्दांचा उच्चार असेल, अर्थ ओळखणे असेल किंवा ध्वनीचे मिश्रण असेल, या सर्व गोष्टींचा समावेशन या निसंकेतीकरण यामध्ये येतो. आता समजपूर्वक वाचन असं जर आपल्याला विचारलं की काय असतं समजपूर्वक वाचन, तर त्यामध्ये बघा मजकुराचा अर्थ लावणे आणि चिकित्सकपणे विचार करणे हे त्याचा अर्थ असतो. ओघवतं वाचन म्हणजे काय आहे, तर यामध्ये मजकुरातील शब्द सहज अचूक ओळखणे आहे आणि अभिव्यक्तीसह वाचन करणे आहे. आता अभिव्यक्तीसह वाचन हे त्या ठिकाणी होणं महत्त्वाचं आहे. लेखनमध्ये काय आहे, तर तार्किक आणि संघटित पद्धतीनं विचार या ठिकाणी सादरीकरणामध्ये जे शब्द आलेले आहेत हे योग्यरित्या लिहिण्याची क्षमता त्यामध्ये आलं गेलं पाहिजे. म्हणजे तार्किकता आणि संघटित पद्धत म्हणजे विचार व्यक्त करण्याची किंवा माहितीच्या सादरीकरणाची ही आली पाहिजे. वाचनाची इच्छा किंवा सवय ही सुद्धा त्यामध्ये विकसित करणे महत्त्वाचं आहे. आता साक्षरतेच्या संतुलित दृष्टिकोनामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट निसंकेतीकरण करणे हे अतिशय महत्त्वाचं आहे. शब्द ओळखणे, शब्द लिहिण्यास अचूकता येणे हे निम्नस्तरीय कौशल्य आहे. त्यानंतर भाषा आकलन आणि अभिव्यक्ती हे उच्चस्तरीय कौशल्य आहे. आता हे उच्चस्तरीय कौशल्य जे आहे हे कसं डेव्हलप करायचं, तर त्यामध्ये मौखिक भाषा विकास सुरुवातीला यामध्ये गोष्टी सांगणे, चर्चा करणे, चित्रगप्पा करणे, संवाद साधणे, बालकांना मुक्त आणि मार्गदर्शक संवादामधून बोलण्याची, अनुभव सांगण्याची, भूमिकाभिनय या सर्व गोष्टी करून घ्यायच्या आणि त्यानंतर अक्षरध्वनी वापरून शब्दवाचन करायला लावायचं, म्हणजेच निसंकेतीकरणासाठी निर्देश द्यावयाचे आहेत. त्यामध्ये देवनागरी लिपी असेल किंवा ध्वनिविषयक समज निर्माण त्यामध्ये करावी लागेल सूचना देऊन, शब्दातील सुरुवातीचे, मधले, शेवटचे आवाज या सर्वांचं ओळख एकाच वेळी त्या ठिकाणी करून दिली जावी. या सर्व गोष्टी आपल्याला उच्चस्तरीय जे आपण कौशल्य बघत आहोत भाषा आकलन आणि अभिव्यक्तीचं, त्यासाठी हे आवश्यक आहे. आता पुढे वाचन कार्यनीतीसाठी काय करायचं आहे अतिशय थोडक्यात आपण आता बघणार आहोत आणि थांबणार आहोत.
कारण याच्यानंतरचा भाग आपण दुसऱ्या भागात बघूया, कारण जास्त मोठाही व्हिडिओ जर झाला तर आपल्याला तो कंटाळवा कंटाळवाणी वाटेल. वाचन कार्यनीतीमध्ये प्रकट वाचन आहे, बालकांना मोठ्याने वाचून शिक्षक दाखवतात. सहभागी वाचनामध्ये बालकांना त्यांच्याबरोबर वाचण्यास प्रोत्साहित केलं जातं. मार्गदर्शित वाचनामध्ये बालके स्वतः वाचन करतात आणि शिक्षक आवश्यकतेनुसार त्यांना मदत करतात. आणि स्वतंत्र वाचनामध्ये विद्यार्थी स्वतंत्रपणे किंवा सहाध्यायी पद बरोबर म्हणजे आपल्यासोबतच्या मित्रांसोबत वाचनाची संधी हे घेत असतात आणि स्वतंत्रपणे वाचन करत असतात. तर वाचन कार्यनीतीबद्दल आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. यानंतरच्या गोष्टी जसं की भाषा साक्षरतेच्या अनुदेशाचे चार आयाम वगैरे जे आहेत ते पण आपण बघणार आहोत सेकंड पार्टमध्ये. एक जाण्यापूर्वी एक दोन मिनिटामध्ये आपण लेखनाची कार्यनीती थोडक्यात बघूया आणि थांबूया. लेखनाचे प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांमध्ये केलं गेलं पाहिजे, त्या ठिकाणी अनुलेखनसुद्धा केलं गेलं पाहिजे. शिक्षकांनी उच्चारण करत लेखनाचे प्रात्यक्षिक करून त्या ठिकाणी दाखवलं पाहिजे. सहभागी लेखन विद्यार्थ्यांचं घेतलं पाहिजे. म्हणजे काय, तर फलकावरती रिकाम्या जागेचे वाक्य लिहायचे आणि त्यानंतर विद्यार्थ्यांना पुढे येऊन ते पूर्ण करण्यासाठी सांगावयाचे आहे. त्यामध्ये बोलणं, संभाषण आणि लेखन हे बरोबरीनं त्या ठिकाणी चाललं पाहिजे. पुढे मार्गदर्शित लेखनामध्ये सुद्धा मुक्त लेखन त्यांनी अपेक्षित आहे करणं आणि लेखन कार्य देऊनच जमणार नाही, तर त्या ठिकाणी ती जबाबदारी सहभागी लेखकाची. शिक्षकांनी वारंवार त्यांचा अभिप्राय किंवा सूचना किंवा लेखन प्रवाह कशा पद्धतीने सुरू आहे हे हेतुपूर्ण एक कार्यात्मक रूपी आणि कल्पकतेनं त्यामध्ये टिकवून विद्यार्थ्यांची लेखन आवड ही तयार करावयाची आहे. आणि स्वतंत्र लेखन लिहायला विद्यार्थ्यांना द्यायचे, त्यामध्ये गोष्ट, कविता, संदेश किंवा सूचना यासाठी त्यांना प्रेरित करायचं आहे. यामधून त्यांना सर्जनशील कल्पनाशक्तीचा विकास करण्यासाठी संधी मिळेल. साक्षरतेच्या कार्यात्मक पैलूंशी एकरूप होण्याची देखील संधी त्यांना मिळेल आणि पायाभूत स्तरावर भाषा आणि साक्षरता यांचा संतुलित दृष्टिकोन यामध्ये तयार होऊन जाईल. मौखिक भाषा विकास, सांकेतिकीकरण संबंधित कार्य आणि वाचन व लेखन कृती एकाच वेळी आणि दैनंदिन आधारावर ती व्हायला हवी. त्यामुळे आपल्याला शिक्षणाचे चार आयाम हे वापरावयाचे आहेत, हे आपण पुढील भागामध्ये बघणार आहोत. व्हिडिओ मोठा झालेला आहे, आपण शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्यामुळे आपल्या सर्वांचे या ठिकाणी मनापासून धन्यवाद. सेकंड पार्टसुद्धा आपला या ठिकाणी येणार आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. आपण जर ही माहिती घेतली तर नॅ आपल्याला राज्य आराखडा जो आहे आपल्या महाराष्ट्र राज्याचा, जो संबंधित दोन हजार तेवीसमध्ये पायाभूत स्तरावर आधारित आहे, तो नक्कीच या ठिकाणी समजण्यास महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. तर भेटू आपण आपल्या पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.